धामणगाव रेल्वे तालुक्यातील भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांनी बुधवार आणि रविवार या बाजाराच्या दिवशी रात्री घेतल्या जाणाऱ्या भाजीपाला हरासाच्या वेळेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आमदार प्रतापदादा अडसड यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. सध्या भाजीपाला हर्रास रात्री 3 ते 5 या वेळेत घेतला जात असून ही वेळ अत्यंत गैरसोयीची ठरत असल्याने शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पहाटेच्या वेळेत बाजारात पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रीच घराबाहेर पडावे लागते. त्यामुळे आरोग्याच्या समस्या, सुरक्षिततेचा धोका तसेच वाहतुकीच्या अडचणींमुळे त्यांचे मोठे नुकसान होत आहे. यासोबतच हरासासाठी सुसज्ज आणि निश्चित जागेचा अभाव असल्याने गोंधळ, जागेची कमतरता, अपुऱ्या सुविधा आणि अव्यवस्था यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक तोटा सहन करावा लागत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. दिवसभर कष्ट करून पिकवलेला भाजीपाला योग्य दरात विक्रीस लावण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न सध्याच्या वेळापत्रकामुळे अपयशी ठरत असल्याचेही शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले. शेतकरी बांधवांनी हरासाची वेळ रात्रीऐवजी सकाळच्या सुसंगत वेळेत निश्चित करावी, तसेच हरासासाठी कायमस्वरूपी सुसज्ज आणि नियोजित जागा उपलब्ध करून द्यावी अशी ठाम मागणी केली आहे. या प्रकरणी आमदार प्रतापदादा अडसड यांनी शेतकऱ्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेत त्यांची अडचण समजून घेतली. शेतकऱ्यांच्या समस्या मला पूर्णपणे पटतात, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरच योग्य तोडगा काढला जाईल असे आश्वासन आमदार अडसड यांनी दिले. Sahyadricha Rakhandar करिता उल्हास कांबळे, धामणगाव रेल्वे.